रायगड जिल्ह्यातील रानवडे गावात पारंपरिक पद्धतीनं अक्षय तृतीया साजरी. लहान मुलांपासून मोठ्यांनी दाखवले संस्कृतीचं दर्शन. पन्नास वर्षांची परंपरा कायम. रानवडे ग्रामस्थ मंडळातर्फे मागील पन्नास वर्षापूर्वीपासून अक्षय तृतीयाच्या निमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यावेळी ग्रामस्थांकडून एकतेचा संदेश देण्यात येतो. गाव एकतेचा संदेश आदर्श गाव रानवडेकडून घ्यावा असे अनेक जाणते सांगत असतात. अक्षय तृतीया निमित्तानं भक्तीच्या रंगात न्हावून निघत महिला, पुरुष व लहान बालगोपाल आनंदाच्या डोही आनंद तरंग घेत भजन, कीर्तन, फुगडी व अनेक पारंपरिक कार्यक्रम साजरे केले. सकाळी पाच वाजल्यापासून काकड आरती, सहा वाजता अभिषेक, साडेसहा महाआरती, सात वाजता श्री गणेश पालखी मिरवणूक, दुपारी दोन वाजता महाप्रसाद, चार ते साडेपाच प्रवचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि सात ते नऊ कीर्तन, त्यानंतर महाप्रसाद असा पहाटेपासून भरगच्च कार्यक्रम आयोजित करून संपूर्ण गाव भक्तिमय करत जणू धाकटी पंढरी पाहून भक्तगण नाचून कीर्तनाच्या रंगी म्हणत महिला पुरुष नाचत आपला आनंद व्यक्त केला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.